RANGTARA NEWS, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
सातारचं जिल्हा क्रीडा संकुल आहे कचऱ्याचं क्रीडा संकुल आहे अशी म्हणायची वेळ आलेली आहे. आज तुम्ही माझ्या बागा बघत असाल तर कचऱ्याचा अत्यंत ढीग साठलेला आहे. आज या ठिकाणी सातारचे नामांकित खेळाडू ज्यांनी राज्याचं देशाचं नाव नावलौकिकाला आणले ते खेळाडू या ठिकाणी घडून गेलेले आहेत आणि आत्ताही घडत आहेत. परंतु आज इथली सगळी परिस्थिती पाहता आज त्या खेळाडूंना इकडे येण्याची मानसिकता तयार होत नाही, कारण प्रचंड कचऱ्याचा ढीग साठलेला आहे. तुम्ही आजूबाजूला बघत असाल परिसरात तर नुसतं कचऱ्याचे ढीग साठलेले आहेत. इथले जे काही जिल्हा क्रीडा अधिकारी आहेत ते काही डोळे झाकून गप्प बसलेले आहेत का? हे त्यांना गोष्टी दिसत नाही आहेत का? का आपलं मुख गिळून गप्प बसतात, जे येतो तो करून जातो, जो येतो तो करून जातो, अशा परिस्थिती जर त्यांचा असेल तर त्यांना हा माझा एक इशारा असेल की जर तुम्ही त्वरित याच्यावर अंमलबजावणी केली नाही तर येणाऱ्या काळात शिवसेना याचं उत्तर त्याच्या स्टाईलनं देईल.